सामाजिक राजकीय आर्थिक कला सांस्कृतिक कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील महाराष्ट्रातील मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील वित्त बातमी लोक विकास न्यूज खबर महाराष्ट्राची लोक विकासाची आजच आमच्या चॅनल ला सबस्क्राईब करा तुम देना तुम देना उपस्थितीमध्ये सहाच्या हाताने या ठिकाणी बनून त्या आपल्या तिरंगाचं प्रतीक आहे युवा सोडून वेगळा संदेश आपली भावना या ठिकाणी आपण सर्वांनी काढमा घ्यायची सगळ्यांनी हजारोहन झाल्यानंतर पाठीमागे जायची सर्वांना ग्रंतीकडे अठरा सप्टेंबर Thank <laughs> you

「サッカーボールに行きましょう」<music>「サッカルに行ましょカーボール

सर्व माझ्यातर्फे सर्वांना स्वतंत्र दिवसाची हार्दिक शुभेच्छा आहे आणि आज रोजी आम्ही जिल्हा परिषदच्या प्रांगण मध्ये ध्वजारोहण केलेला आहे त्यामध्ये सगळे आपले नवीन नियुक्त शिक्षक आहे इतर कॅटरीचे लोक आहेत त्यांना आम्ही बोलवणार आणि त्यांची उपस्थितीमध्ये आम्ही नवीन स्वतंत्र दिवस साजरा करतो कारण की आमच्याकडे ते नवीन आमचे परिवार म्हणून ते सगळे लोक झालेले आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हे कार्यक्रम ठेवण्याचा मागचा उद्देश असा होतो की त्यांना पण आपले जिल्हा परिषदची जाणीव व्हायला पाहिजे आणि त्यांना गावागावामध्ये जाऊन सेवा द्यायच्या तो त्या संदर्भात त्यांना स्टार्टिंगमध्ये रेकग्नाईज करून त्यांचा मान देऊन आणि ते गावमध्ये ज्यावेळी जाणार आहे तर त्यांना ग्रामीण विकास विभाग काय असते त्यांची रेस्पॉन्सिबिलिटी किती असते त्यांच्याकडे किती वर्क लोड असते त्याच्या थोडासा भाण असला पाहिजे आणि नंतर फील्डमध्ये जा, जा, जा गेल्यानंतर ते लोकांची खूप चांगल्या रीती सेवा करणार आहे त्या संदर्भात आपण केलेलं आणि स्वतंत्र दिवस एक चांगला दिवस असा आहे की आपण सगळे आपले स्वतंत्रसाठी जितकी लोकांना वीरगती घेतलेली आहे या फिर त्यामध्ये सगळ्यांना जे संघर्ष केला होता त्यांची आज रोजी आपण जाणीव करतो त्यांना नमन करतो आणि त्यांच्या नमन करून आपण लोकांना हे सांगतो की आपल्याला कोणती परिस्थितीमध्ये संघर्ष करायचे वीर राहायचे दृढ राहायचे आणि आपल्याला कधी स्वतःच्या संघर्षला विचारायचं नाही तर त्या संदर्भात आपल्या टीमला आपण याच ठिकाणी संदेश देतो काय तुम्ही आव्हान करणार काय संदेश देणार काय होता सर्वात महत्वपूर्ण आहे ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे बऱ्यापैकी चॅलेंजेस आहे ग्रा तुम्ही शिक्षणचा बघा आरोग्याचा बघा या इतर कोणताही क्षेत्र बघा त्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी काम करण्याची गरज आहे तो आजच्या दिवशी तुम्ही जॉईन आता चार पाच दिवस पूर्वी जॉईन झालेलं आहे पण खऱ्या अर्थामध्ये ते, ते पंधरा अगस्त नंतरच काम करणार आहे तो जवळपास या परिवार माध्यमातून आम्हाला तेच सांगायचं की तुमची जी जबाबदारी आहे ते चांगल्या रीतीने पार पाडावा तुम्हाला काही ठिकाणी तुमची सोयीची जागा भेटणार नाही काही ठिकाणी तुम्हाला थोडा स्ट्रगल करावा लागणार आहे तो आपला पूर्वजांना खूप स्ट्रगल केलेलं आहे त्याच्यानंतर आपल्याला आजादी भेटलेली आहे तो तुमचा स्ट्रगल खूप छोटा आहे लोकांच्या विकासासाठी तर तुम्ही ते स्ट्रगल करत चला लोकांच्या मदतीसाठी लोकांच्या कल्याणासाठी तुम्हाला काम करावं लागणार आहे ते इंटिग्रिटी वाय ते पूर्ण इमानदारीचे तुम्ही करावं धन्यवाद